जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
लोकसभा मतदारसंघातील इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री डॉक्टर कल्याण काळे यांच्या निवडणूक प्रचारार्थ आमचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले हे दुपारी 3 वाजता जालन्यात दाखल होणार आहेत. या दौऱ्यामध्ये आम्ही पाठक मंगल कार्यालय, मुक्तेश्वर द्वार येथे दुपारी 3 वाजता इंडिया आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व्यापक बैठक बोलवली आहे. या बैठकीला जालना जिल्ह्यातील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असे मी आवाहन करतो. धन्यवाद.